वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
खरीप हंगाम चालू असून पाणी नाही. शेतकऱ्यांना पाण्याची नितांत गरज आहे. तोंडाशी आलेला घास वाया जाईल. भर श्रावणात वरुण राजाने पाठ फिरवल्यामुळे पिंपळनेर परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान देण्यासाठी पाटबंधारे विभागामध्ये शेतकरी व उद्धव सेना पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. नियोजनामध्ये पाटबंधारे येथील वरिष्ठ अधिकारी यांना सूचित करण्यात आले की उजव्या कालव्यामध्ये वीस दिवसापासून सरसकट पाणी चालू आहे आणि डाव्या कालव्यामध्ये संपूर्णतः नादुरुस्त आहे. कुठल्याही प्रकारचे पाणी येत नाही. शेतकऱ्यांना पाण्यासाठी पाटबंधारे विभागामध्ये चकरा मारून थकले तरी वरील पदाधिकारी पाटबंधारे विभाग यांनी पाट दुरुस्त करून समोडे, पिंपळनेर, जेबापूर परिसरातील सर्व शेतकऱ्यांसाठी डावा कालव्यातील पाणी सोडण्यात यावे असे शिवसेना पिंपळनेर तालुक्याच्या वतीने शेतकरी व पदाधिकारी यांनी पाटबंधारे शाखा अभियंता पिंपळनेर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवडी, पिंपळनेर तालुका समन्वयक ज्ञानेश्वर पगारे, उपतालुका प्रमुख मनोज खैरनार, शिवसेना पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ, शिक्षण सेना तालुका अध्यक्ष अशोक सोनवणे, विभाग प्रमुख खुशाल वाडेकर, शेतकरी अरुण नारायण घरटे, पोपट नाना भदाणे, अमोल शिंदे, रवींद्र लकडू पवार, योगेश पाटील आदी शेतकरी बांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळ.
पाण्याची नितांत गरज आहे. आधीच एक तर वरुण राजांनी पाठ फिरवलेली आहे आणि पाणी नाही आणि स्थानिक जे शेतकरी आहेत, स्थानिक भूमिपुत्र आहेत, आता उजव्या कालव्याला पाणी चालू होतं आणि डाव्याला तर पाणीच चालू नाही. स्थानिक शेतकऱ्यांनी मागणी केली, परंतु स्थानिक शेतकऱ्यांकडे वेळोवेळी दुर्लक्ष केलं जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी ज्या जमिनी केलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांचे पूर्वजांनी त्या लाठीपाडा धरणासाठी आहुत्या दिलेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांवरती नेहमी अन्याय होतो आणि ज्यांना गरज नाही किंवा ज्यांना आता नितांत गरज आहे त्यांना पहिले आधी प्राधान्य देण्यात यावं आणि शासनाने खास करून उजव्या कालवाला व डाव्या कालवाला कर्मचाऱ्याचा पण अभाव येतो, तेही कर्मचारी देण्यात यावे. आणि तसेच काही लोकप्रतिनिधी विशेष हां विशेष विभागासाठी किंवा विशेष एरियासाठी प्रयत्न असतात त्यांचे.
काही नाही विषय डायरेक्ट मंजुळा गाविताला अवघड.
माझी त्यांना विनंती आहे प्रचार आणि प्रसार माध्यमातून की त्यांनी स्थानिक शेतकऱ्यांना आणि स्थानिक शेतकऱ्यांचा पण विचार करावा आणि स्थानिक शेतकऱ्यांना पण कुठंतरी एक विचार करून सहानुभूतीपूर्वक त्यांना न्याय द्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
मग डायरेक्ट नाव नाही, काय घाबरता का वाघ का माटाक लोक तरी समजते ना काय शिकवायचं.
आणि पाटबंधारे विभाग आणि आपलं हे सिंचन विभाग यांनी लवकरात लवकर लाटीपाडा प्रकल्पाकडं लक्ष द्यावे आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या समस्या समजून घ्यावे. तसेच चाऱ्या नादुरुस्त आहेत, काही अतिक्रमण केलेले आहेत, काही चाऱ्यांवरती गेटच नाही. लवकरात लवकर प्रशासनाने लक्ष द्यावं, नाहीतर अन्यथा शिवसेनेच्या वतीने तीव्र आणि तीव्र तीव्र आंदोलन करण्यातील व सर्वस्वी जबाबदार संबंधित प्रशासन, शासन आणि विभाग हे जबाबदार राहतील.
राष्ट्रीय शिक्षक सेना तालुका अध्यक्ष उद्धव ठाकरे या सेना पक्षाकडून बोलतोय. सर्व शेतकरी आज आमच्या पक्षाकडे आलेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, आज वीस ते बावीस दिवसापासून आमच्याकडे कडकडीत ऊन पडलेले, पाऊसच नाही आहे. तरी एक सरकारला विनंती आहे, पाटबंधारे अ, मंत्र्यांना विनंती आहे की आमच्याकडे डाव्या कालव्याला अजिबातच पाणी नाही आणि उजव्या पाल्याला उजव्या कालव्याला वीस दिवसापासून सतत पाणी सोडलेले आहे. डाव्या कालव्याकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेले आहे, पूर्ण पाट फुटलेला आहे. वरचे लोक जे असतील त्यांनाच पाणी मिळतं, खालच्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं पाणी मिळत नाही. आज आम्ही जेवढेही पदाधिकारी आहेत या ठिकाणी निवेदन देतो की सर्व लहान असो मोठे असो सर्व शेतकऱ्यांना त्यांना पाणी दिले गेलं पाहिजे. आज जे पिकं कोंबलेली आहेत ती जगली पाहिजे. आज जे शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर पाळी आलेली आहे, ती वाचेल एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.